Mumbai, अभिनेत्री दीपिका पादुकोण पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. दीपिका पादुकोण प्रेग्नंट आहे हे सर्वांनाच माहिती आहे. प्रेग्नंट दीपिका पहिल्यांदा बेबी बंप फ्लॉन्ट करताना दिसली. दीपिका नुकतीच तिच्या आगामी कल्की 2898 सिनेमाच्या प्रमोशनल इव्हेंटला पोहोचली होती. मुंबईत झालेल्या या ग्रँड इव्हेंटमध्ये दीपिका पहिल्यांदा बेबी बंपसहित समोर आली. बेबी बंप फ्लॉन्ट करत दीपिकानं ट्रोलर्सना सडेतोड उत्तर दिलं. दरम्यान दोन सुपरस्टार प्रेग्नंट दीपिकाची काळजी घेताना दिसले.
Actually, I'm like this because of all the food he's fed me.
Okay, let's start by talking about that.
Though,
Did all of you all eat great food on set? No?
Yes, courtesy.
This man?
Yes. Every day. And it got to a point where it wasn't just food coming from home.
You never ate.
There was like full catering service. So the highlight of the day almost became what is Prabhas feeding everyone. And for those who know him well, know that he feeds from the heart. So.
Awesome.